तर नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका यश. आता मी आहे इथं बंडाच्या घराच्या इथं. आज आम्ही व्हिडिओ भरायला जातोय आमच्या वाडीत. आज देव-दीपावली आहे आणि हा व्हिडिओ पुढे नक्की बघा. आता आता जाऊया ना बंड्या आता?
जाऊया चला.
चल,
चपला कुठं माझ्या?
चपला शोध असतील कुठेतरी. हा, ह्या बघ चपला आपल्या. चला चला, तर आता आम्ही जातोय व्हिडिओ भरायला. मित्रांनो, आता आम्ही आमच्या मोठ्या घरात जातोय. हे बघा, असं आमचं मोठं घर आहे. होय, काय करतोय? हे आमचं मोठं घर आहे आणि या शिवाजी चौक. इथं वरती ढोल ठेवलेले आहेत. बाबा, अजून कोण आले नाही काय?
ते दुसऱ्याचं काय घेऊन बसला?
हा काय आलेलं ना. आता आम्ही चप्पल काढतो.
हो.
नो, आता व्हिडिओ भरायला सुरुवात झालेली आहे.
शूटिंग मध्ये येते टोपी तुमची.
बघा
व्यवस्थित करा, पुढे शूटिंग चालू आहे तुमची.
हा मग आता
पाठ सरकवला की पुढे जा भेटेल.
फुलं घाला, असं काय करता, सारखं तांदूळच टाकता.
आणि तो व्हिडिओग्राफर तो बघा तिकडं कायसा करतोय.
प्रत्येक व्हिडिओ फुलं एक एक ठेवा.
हा चल बाहेर जाऊया, चल बाहेर. इकडं इकडं फरसान भरलेला आहे.
अरे युट्यूबवर कुठं होता?
पाटीच मुन्नाला फरसान वाटतोय जरासं. माझ्या याच्यात जास्त दे. चॉकलेट पण आहे.
रोशन करणार. प्रॉपर व्हिडिओ, प्रॉपर व्हिडिओ
बरोबर होतोय रे.
ते निरंजनानं हाय हाय तिकडं.
पाठवते पाठवते.
पाठवलं.
हा.
या या.
वाटलं पाहिजे गावकरी आहेत की नाही व्हिडिओ.
निरंजनान त्याच्यात नाही ना.
निरंजना.
इकडे इकडे.
वरती बघ, पेटलेला आहे. आज कुठे जाणार आहे? येणार आहे सोलदायला.
यात्रा.
तू आवाज बॅकग्राऊंडला टाक ना. हा एक अंप्या आप्पा आणि त्याची कंपनी. हे प्रोडक्ट सगळे गंप्या आप्पाचे.
टाइमपास करतोय, भूक लागले.
ते स्थायिक इथंच आहे.
आता हे बाबा व्हिडिओ वाटतायत,
भाग्यकल्पटा, भाग्यकल्पटा आलाय काय?
सगळ्याला व्हिडिओ वाटतायत आता. हा बंड्या आता फरसान वाटतोय, संपलं. सगळी जण फरसान खातायत आता. हा एक व्हिडिओग्राफर आहे आमच्या इकडचा,
अजय दादा मांडवकर.
अजय मांडवकर, शॉर्ट व्हिडिओ बनवतो तो.
आता आम्ही चाललोय दुसऱ्या घरात. एका या घरात विडे भरून झाले. हे आहे मांडवकरांचं मूळ घर.
मांडवकरांच्या घरातले झालेले आहे.
आता आम्ही जातोय कलबाडांच्या मूळ घरात विडा भरायला.
हा
तर सर्व लोक निघालेत. तर हे बघा, हे वाडीतली लोक आहेत आमच्या, गावकरी लोक सर्व. आम्ही निघालोय आता पुढच्या घरात. आता पुढच्या घर तुम्हाला बोललो मगाशी तसं कलबाड्यांचं घर, कलबाड्यांचं मूळ घरात जातोय.
अं, पिंट्या दादा जरा साईड दे जरा, तुम्हाला पुढून पण घेतो. आता आमचं पुढचं घर आहे कलबाट्यांचं घर, इथे आम्ही जाणार आहोत. हे आमचं वाडीतले लोक आता येत आहेत हळूहळू, मागच्या घरातूनच आलेत, येत आहे जवळच आहेत म्हणून आम्ही दोन मिनिटात पोचलोय.
जवळच आहे म्हणून बरं झालं.
काय असं टाइमपास करायला लागत नाही. वाडीतले लोक पण भरपूर उत्साही आहेत, बघा ना त्यांच्या चेहऱ्यावर उत्साह बघा किती वर.
अजून अजून काय काय जण फरसाण पण खात आहेत,
फरसाण खाणारे लोक जरा टाइम आहे.
पण त्या गंप्याप्पा आला आहे ना, आलाय पोरग्याला घेऊन सावका सावका.
हा हा आहे गंप्या आप्पा, ही याची कंपनी. हम्म. चल चल पुढे चल पुढे चल. हे आमचे गावकर आहेत. हा. हे मागून मागून येणारे हे फरसांनी चाय पीत बसलेले.
तर मागे आता पूर्ण पिशवीच खात होता. काकू चपला लपवून ठेवतो.
हा या ही आमची नवीन पुढची पिढी हे नंतर करणार आहे.
चपला लपवतोस काय? बघितलं मी तुला. चपला घरात ठेवायच्या.
हे खा हे खास करून मुंबई हे खास करून मुंबईवरनं व्हिडिओ भरायला देव दीपावलीसाठी आलेले आहे.
रील स्टार होते फेमस, रील स्टार लवकर नवीन नवीन व्हिडिओ बनव, नवीन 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 ब्लॉग बनव, नवीन नवीन ब्लॉग फेमस असं युनिक ब्लॉग बनव.
आता तुम्हाला दाखवतो व्हिडिओ कसे भरतात त्याचं. व्हिडिओ भरायला सुरुवात केलेली आहे. पहिला आहे तांदळाने रांगोळीसारखं.
सुने गेला असेल खाली. अरे सरपंचांना पण घे.
या आमच्या गावच्या सरपंच मॅडम आहेत.
सरपंच मॅडम इथं
हे त्यांचं मा माहेरचं घर आहे, माहेरचं कलबाट्यांचं घर आहे, पण ते आहेत खरं तिकडे लग्न विड्या भरण्यासाठी उपस्थित झाले, त्याबद्दल धन्यवाद.
स्पेशली इथे उपस्थित झालेले आहेत विडा भरण्यासाठी. ते जेव्हा नमस्कार करतील तेव्हा परत व्हिडिओ दाखवतो तुम्ही.
करा तर काहीतरी दिसेल पुढं चेंज.
त्यांची आई पण तिथं बाजू जवळ आहे.
बस काढले.
उभी राहा तिथं, फोटो येतोय, टीव्हीवर येणार आहे.
व्हिडिओ भरण्यासाठी तांदळाने हे पारंपरिक पद्धतीने केलं जातं. हे आपल्याला पण पुढे लक्षात येईल व्हिडिओमधून, काय विसरायला होणार नाही.
ही शेवटची पिढी आहे.
आपण कॅमेरा व्हिडिओ बघूनच करू शकतोय.
काही सांगताना काही बिघडू. असंच ह्या पोर काय बडबडतो, रसू मारतायत काय काय
त्याला फुलवता येत नाही अजून, नवीन येतो अजून ना.
हे पुष्कर काय करतो?
झाली झालं झालं तुमचं.
चल बंद कर, नंतर नंतर चालू कर, लई झाली.
होय महाराजा.
सगळं झालेलं आहे आता करून. आता दुसऱ्या घरात जाणार. पूजा पण झालेली आहे. तर मित्रांनो, आता आम्ही जातोय आमच्या मोठ्या घरात. इकडचं सगळं झालेलं आहे. आता आम्ही आमच्या मोठ्या घरात जातोय. तर आता आम्ही शेवटच्या घरात आलेलो आहे. तर मित्रांनो, सगळे व्हिडिओ झालेले आहेत भरून आणि ही व्हिडिओ इथं संपतोय. धन्यवाद.